इचलकरंजीत दिवाळीनिमित्त बाजारपेठेत खरेदीसाठी नागरिकांची लगबग. दिवाळी अगदी दोन दिवसांवर येऊन ठेपल्याने शहरातील सर्व बाजारपेठा रंगीबिरंगी तोरणांनी, झगमगत्या कंदिलांनी आणि सजावटीच्या साहित्यांनी नटल्या आहेत. बाजारपेठा दिवाळीच्या आनंदात न्हावून निघाल्या असताना नागरिकांचाही उत्साह ओसंडून वाहताना दिसतो आहे. मात्र या गर्दीत कुठेतरी कोपऱ्यात मातीच्या पणत्या, लक्ष्मीपूजनासाठी लागणारी फुलं झाडू, नरक चतुर्दशीला फोडले जाणारे कारेटे अशी थोडी थोडकी सामग्री विकणारे सत्तर ते ऐंशी वयाचे वयस्कर पुरुष आणि स्त्रिया नजरेत भरतात. या वयातही पोटासाठी त्यांनी निवडलेला मेहनतीचा मार्ग खरंच प्रेरणादायी आहे. दिवसभर उन्हात वादळात बसून विक्री करून सुद्धा त्यांना दोनशे ते तीनशे रुपये मिळवणे कठीण जाते. तरीही ते भीक मागण्याऐवजी कष्ट करून चार पैसे कमवून कष्टाची भाकरी खातात. त्यांची जिद्द आणि आत्मसन्मान पाहून कुणाच्याही डोळ्यात पाणी येते. या दिवाळीत अशा वयस्कर विक्रेत्यांकडून खरेदी करून त्यांना हातभार लावणे ही खरी मानवता ठरेल. त्यांनी सांगितलेल्या भावातच वस्तू घ्या, कारण आपण दिलेले अधिकचे दोन रुपयेही त्यांच्यासाठी लाख मोलाची उभारी ठरतात. त्यांच्या छोट्याशा व्यवसायाने त्यांना श्रीमंत न बनवलं तरी दोन वेळच्या अन्नाची सोय नक्कीच करून दिली आहे. त्यासाठी नागरिकांनी या दिवाळीत अशा वयस्कर विक्रेत्यांकडून खरेदी करून त्यांना हातभार लावणे ही खरी मानवता ठरेल. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.